नमस्कार, मी Ashwini, Woman Work Life and Peace माझ्या या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. निश्चिंत राहा, स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेत. आजची सकाळ खूप छान गेली. खिडकीतून असं सूर्याला बघितल्यावरती इतकं मस्त वाटत होतं आणि सूर्याच्या प्रकाशाने पण थोडंसं छान वाटत होतं, कारण आता इकडे खूप थंडी आहे. इथे माझी मम्मीने आज मलिदाचा बेत केला होता. त्यासाठी आधी अशा चपात्या, आपण जशा चपात्या करतो रेग्युलर तशाच चपात्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ वगैरे टाकून ते असा मलिदा केला. आमच्या इकडे याला मलिदाच म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात याला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर हे मला खूप आवडतं. मलिदा हा गोड पदार्थ आहे, मला जास्त गोड आवडत नाही, पण मलिदा त्यात खूप आवडतो. आणि याला फक्त असं चुरून मिक्सरमध्ये वाटून घेतलं, थोडीशी बडीशोप आणि वरती तूप टाकलं, खायला खूप मस्त लागतं. आम्ही याचाच नैवेद्य मी स्वामी समर्थांना दिला आणि त्यानंतर हा नाश्ता म्हणून केला. तर आजची सकाळ ही खूप मस्त आणि फ्रेश गेली. त्यानंतर मी आवरून ऑफिसला जायच्या गडबडीत होते, त्यानंतर मी काही शूट नाही केलं. तर एवढंच फक्त सांगायचं होतं की आपण खुश राहण्यासाठी सकाळचा नाश्ता पण आपण वेळेवरती केलं पाहिजे, कारण आपण इतरांच्या गोष्टीकडे लक्ष घालतो पण स्वतःकडे लक्ष घालायला थोडासा कंटाळा करतो. आता थंडी आहे त्यामुळे सगळ्या जणी ज्या घरी राहतात किंवा ज्या ऑफिसला जातात त्यांनीही फक्त दुपारचं जेवण न करता सकाळी नाश्ता केला पाहिजे. आणि खूप जणी अशा आहेत की सगळं आवरल्यावरतीच त्या जेवतात, पण थंडीच्या दिवसामध्ये सकाळी थोडंसं खाल्लं की माणसांना फ्रेश वाटतं आणि बाकीच्या कामाला पण आपल्याला एक एनर्जी येते. मला सांगा हा माझा व्हिडिओ कसा वाटला, नक्कीच कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट मला खूप महत्त्वाचा वाटतो आणि खूप गरजेचा आहे. Thank you, bye bye.